रिॲक्शन. जेव्हा एका संयुगातील जेव्हा एखाद्या अभिक्रियेत दोन किंवा अधिक अभिक्रियाकारकांचा रासायनिक संयोग होऊन एकच उत्पादित तयार होते, तेव्हा त्या अभिक्रियेस संयोग अभिक्रिया असे म्हणतात. म्हणजे संयोग अभिक्रियेत दोन रिएक्टंट आणि एक प्रोडक्ट असतो. Are formed from a single reactant is called decomposition reaction. ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच अभिकारकापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात, त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया असे म्हणतात. म्हणजे डिकम्पोजिशन रिएक्शनमध्ये एक रिएक्टंट आणि दोन प्रोडक्ट मिळतात. कार्बनचे अणू वेगळे होतात आणि अकरा पाण्याचे अणू वेगळे होतात. इथं कॉपर सल्फेट आणि झिंकची अभिक्रिया होऊन झिंक सल्फेट आणि कॉपर तयार होते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी कुमारी उत्कर्षा मारुती पाटील. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला शिक्षक दिन याविषयी जे काही चार शब्द सांगेन ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली रा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करावा असे भा असे भारत सरकारने अशी भारत सरकारने असे भारत सरकारने स्वीकारले. ही परंपरा आज तागायत सुरू आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण म्हणतात, शिक्षकांचा आदर हाच माझा आदर. आपल्या आई आपल्या आईवडिलांनंतर आपल्या आयुष्यातले पहिले गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात शिक्षक असतात. शिक्षक आपल्याला आयुष्य कसे जगायचे हे शिकवतात. पुस पुस्तकी ज्ञान न देता अनुभवातून जगण्याची जगण्याची कला शिकवतात. आपल्या आयुष्यातील कोरी पाटी सम ज्ञानाने समृद्ध करतात. कुंभाच्या प्रमाणे मातीच्या गोळ्या कुंभाच्या प्रमाणे लहानशा मातीच्या गोळ्याचे रूपांतर एका सुंदर घाटात बनवतो. त्याचप्रमाणे शिक्षक आपल्या शिष्याला ज्ञान, अनुभव प्रदान करून सक्षम बनव सक्षम बनवतात. आपल्या आयुष्यातील अज्ञानी रूपा आपल्या आयुष्यातील अज्ञानी रूपाला अज्ञानी ग्रहाचे ग्रहाला नाहीसे करतात.
ज्ञानाच्या ज्ञानाच्या प्रकाशाने आपले भविष्य उज्ज्वल करतात भविष्य उज्ज्वल करतात. पाच सप्टेंबर शिक्षक दिन हा शिक शिक्षकांच्या प्रती भाव, प्रेम व्यक्त करण्यासाठी सर्वत्र साजरा करतात. खरे तर शिक्ष शिक्षकांचे आपल्या खरे तर शिक्षकांच्या आपल्या आयुष्यात खूप मोलाचा वाटा आहे. त्या शिक्षकांना शिक्षकांचा आदर हा एक दिवसच नाही कर करून तो आयुष्यभर केला पाहिजे. धन्यवाद.